नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आमच्या जवळील बीचवरती मासेमारी स्पर्धा बघण्यासाठी आलो आहे. मागे आपण बघाल की काही स्पर्धक तयारी करत आहे मासे पकडण्याची. ही स्पर्धा दरवर्षी इथं भरवल्या जाते, वर्षातून एक वेळा. यामध्ये गोवा, कर्नाटक, तमिळनाडू, चेन्नई असे दूरदूरून स्पर्धक येतात. पूर्ण 100 ते 120 स्पर्धक आहेत. पूर्ण संख्या आम्ही मोजली नाही, पण माहितीनुसार तर एवढी स्पर्धक आहेत. या सर्वांचे आपण बघूया कोणी किती मासे पकडलेत आज. हे मागं माझ्या इकडं नारळाची बाग आहे. या प्रायव्हेट प्रॉपर्टी बाया दिसतात नाही, हे सगळे अँगलर आहेत. त्यांना अँगलर असे म्हणतात, जे की फिशिंगमध्ये एक्सपर्ट असतात, रॉड फिशिंगमध्ये. यांनी असं यांना नंबर वगैरे असे दिलेले आहेत, काहीतरी असे प्रकारे फ्लॅग्स वगैरे लावलेले आहेत बघा. कंटेस्टंटला नंबर वगैरे दिलेले आहेत असे पाट्या, ज्या की अशा पूर्ण बीचवरती अशा रांगेमध्ये आहे बघा. हे अशा प्रकारे 18, 19 असे भरपूर 100 स्पर्धकांची त्यांनी ठेवलेली आहे. काही व्हॉलंटियर की हे बघा, आज सगळे स्पर्धक इथं असे त्यांचे रॉड घेऊन उभे आहेत. सगळ्यांना टी शर्ट व काही बेसिक त्यांना इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्यानुसार ते फिशिंग करतायत.
कुठे गेले?
हे बघा, काही स्पर्धक असे तिथं हे करतायत, रॉडिंग करतायत. हे बघा, भरपूर अँगलर आलेले आहेत. पर्यटकसुद्धा आहे आज संडे असल्यामुळं. हे बघा.
त्याला एक स्टिंगरे मिळाला, त्याला माहिती नाही काय नाव आहे. चला, आता प्रशिक्षक जे काय असतील ते आता यांची नोंदणी करून घेणार, वेट करून घेणार. चला बघू आपण आणखी कुठल्या स्पर्धकाला आणखी करून घेतात. हे पकडलेले मासे पुन्हा मध्ये सोडतात, कारण की स्पोर्टच्या दृष्टिकोनाने त्यांनी पकडलेले मासे असल्यामुळं त्याला ते खात नाही, त्याला सोडून दिले बघा. हा, ते हुक हे होतं बरं का. थांब, ते हुकवरती पकड काय. एक स्पर्धक आहे, यांनी गळ टाकलेला आहे आता सध्याला. बघू, समुद्र सपाटीला तो स्टिंगरे कोणता मासा आहे तोच लागतो जास्त करून. किती फुटी आहे तुमचा रॉड? 10 फुटी. किती वर्षापासून करता? होय का? हो. अनुभव लागत असेल भरपूर. स्पर्धकाला एक स्टिंगरे मिळाला. नाही, कुठला मासा लागला? कॅटफिश. ओके, कॅटफिश लागला. त्याला मिशा असते बघा तो. काय त्यांना जिवंत ठेवायचं आहे त्यामुळं, कारण की परत सोडायचं असतं समुद्रामध्ये, त्यामुळं त्याला ते जिवंत ठेवतात पाण्यामध्ये. आले की ते त्यांना ते दाखवणार, मग त्यानंतर त्याला वेट करून रिलीज करून टाकतात त्याला. टुर्नामेंट चालू आहे जी की रॉडने केल्या जाते. हे मागं काही स्पर्धक आहेत बघा. ते बीचवरती दरवर्षी भरवल्या जाते हा टुर्नामेंट. इथे काही फिशिंग क्लब पण पार्टिसिपेंट करतात आणि बाहेरून केरळ वगैरे पण, गोवा वगैरे पण स्पर्धक येतात. असे पूर्ण 100 स्पर्धकांनी इथं भाग घेतला. त्यांना अँगलर असे म्हणतात, जसे की ते इंग्लिश वर्ड असेल, मला पण माहिती नाही. भरपूर असे स्पर्धक, ते बघा तिथं पण एक स्पर्धक दोघं हे करतायत. इकडं पण आपले एक पुण्याला होते, हे पण हे करतायत. भरपूर असे स्पर्धक आलेले आहेत दुरून दुरून. हे बघा, यांचं रील होते.
अर्ध्यावरती आलो. तिकडं होतो आपण बार शेवट, त्या तिकडं डोंगराच तिकडं उंच, तिथून इथं आलो. आता अर्धे स्पर्धक झाले आता इथपर्यंत. इथं आहे 49 नंबर, 50 नंबर, म्हणजे 100 स्पर्धक, त्यातले 49 म्हणजे अर्ध्यावरती आलो आता. रॉड सेट करताना स्पर्धक आहे तिथं. हे बघा दोघं ते पाईपाचा वापर त्यासाठी करते, मला आत्ता कळालं. हे बघा.
ते पाईप ते ठेवायलाच आहे.
बीचचे कडाचे एका रांगेमध्ये नारळाची झाडं. हे एक रिसॉर्ट आहे वाटतं एक मोठं. ते स्पर्धा चालू आहे. थोड्या वेळ जरा स्पर्धा दिवसभर चालणार आहे, तोपर्यंत आपण बीचच्या कडाची एक सफर बघूया. कासव, कासव वगैरे बघ ना, कासव आहे, फिश आहे या टँकमध्ये. वरती आलं नाही. सॉरी विनायक. करूया करूया, थांब.